नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर हे प्रति पंढरपूर म्हणून हे नावलौकिक पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी आपण आलो आहोत. तसेच श्री समर्थ गोविंद महाराज यांचे सातवे वंशज हरिभक्त पारायण शिवानंद महाराज यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी उत्सव असतो. या यात्रोत्सवाला भरपूर भाविक भक्त या ठिकाणी येतात. ज्यांना पंढरपूर जाणं जमत नाही.
श्री समर्थ गोविंद महाराज आपण आपल्या साध्या भाषेत श्लोक म्हणतो आणि संतांच्या भाषेत आपण आर्य म्हणतो. प्रथम प्रल्हाद अंगद दुसरे, उद्धव तिसरे ते, नामा चौथे तुकया पाचवे, षष्ठ झाले गोविंद पाहते. कलियुगात सहावा अवतार गोविंद महाराजांचा झाला. पहिला अवतार भक्त प्रल्हादांचा झाला, दुसरा अवतार रामायणामध्ये अंगदांचा झाला, तिसरा अवतार महाभारतामध्ये उद्धवांचा झाला, चौथा अवतार नामदेवांना. नामदेवांनी सांगितलं की अयोनिया संभव, मला कुठल्याही आईच्या उदरी जन्म नको, म्हणून नामदेवांचा जन्म पंढरपुरात चंद्रभागेत शिंपलात झालं, म्हणून आपण त्यांना नामदेव शिंपी म्हणतो. नामदेव महाराजांनी सांगितलं की मी माझ्या आयुष्यात शतकोटी अभंग तयार करेन. नामदेवांकडून ते पूर्ण नाही झाल्यामुळे पाचवा अवतार तुकाराम महाराजांना देहूला घ्यावं लागलं. आता वारकरी संप्रदायाचे जे अध्यक्ष आहे डॉक्टर सदानंद मोरे हे तुकाराम महाराजांचे 17वे वंश आहेत. तुकाराम महाराजांकडून शतकोटीतले 4062 अभंग झाले आणि 200 अभंग राहिले. 200 अभंग करता गोविंद महाराजांना उत्राण तालुका एरंडोल जिल्हा जळगावमध्ये जन्म घ्यावा. गोविंद महाराजांचा जन्म 1785 1825 अंत, 40 वर्षाची कालावधी. गोविंद महाराजांचे वडील झेंडोला पाटील, आई काशीबाई. गोविंद महाराज हे वयाच्या 8व्या वर्षी पंढरपूरला निघाले. पंढरपूरला निघाल्यानंतर दिनचर्या करत चाललंय. कोणाला अजिंठामध्ये का अजिंठा घाटामध्ये, कोणाला अजिंठा जिथे मुक्काम थांबलेला तिथे गोविंद महाराज वयस्कर लोकांचे हातपाय वगैरे दाबायचे. अशी दिनचर्या करत गेले. त्या टायमाला चंद्रभागेला पूर आला आणि त्या पारावर सर्व वारकऱ्यांना जायचं, कसं जायचं म्हणून गोविंद महाराजांनी चंद्रभागेत पाय टाकले आणि श्री विठ्ठल म्हणता बरोबर पाणी कमी झालं आणि वारकरी त्या पारावर. वयाच्या 9व्या वर्षी निघायला लागले गोविंद महाराज. वडील नास्तिक होते, पोलीस पाटील असल्यामुळे. गोविंद महाराजांच्या वडिलांनी गोविंद महाराजांना खोलीत कोंडलं, वॉचमन ठेवला, सकाळ संध्याकाळ जेवण वगैरे दिलं जात होतं. गोविंद महाराज पंढरपूरच्या वारीला निघाले. कोणाला अजिंठा, कोणाला पैठणला, कोणाला गेवराई, कोणाला बिडकीनला, कोणाला करमाळाला, कोणाला चंद्रभागेत, तर कोणाला विठ्ठल मंदिरात, असे गोविंद महाराज दिसले. वारकरी पंढरपूरच्या वारीहून घरी आले आणि झेंडोला पाटलाला सांगितलं, तुमचा मुलगा तर मला इथे दिसला, कोणी म्हणतो इथे दिसला नाही, मी तो वॉचमन ठेवला आणि त्याला रोज सकाळ संध्याकाळ जेवण वगैरे दिलं. चाबी घेतली, खोली उघडून बघितले, गोविंद महाराज जैसे की वैसे. वयाच्या 10व्या वर्षी म्हणजे 1795ला गोविंद महाराज पंढरपूरला गेले आणि 1795 5 1800, 1800 ने 225, 225 आणि हे आता 30, आता हे 231वी आषाढी एकादशी. महाराजांनी हा जागतिक विक्रम केला की मेलेली बाई जिवंत केली. आणि हा जागतिक विक्रम झाल्यानंतर संपूर्ण उतरण आले, संपूर्ण महाराष्ट्रात गौ नावलौकिक झालं की गोविंद महाराजांनी एक मेलेली बाई जिवंत केली असं. गोविंद महाराज शेतकरी होते, 200 एकर जमीन. अहिल्याबाई होळकर गोविंद महाराजांची गुरुबहीण. अहिल्याबाई होळकरने गोविंद महाराजांना जो हत्ती दान दिलेला होता त्याची किंमत 4832 त्या टायमाची.
त्या टायमात.
मग गोविंद महाराज शेतात गेले आणि मजुरांना सांगितलं, तुम्ही दोन दगड घ्या, विठ्ठल विठ्ठल करत बसा. त्या मजुरांना मजुरीशी म्हटलं, त्यांनी दोन दगड घेतले, विठ्ठल विठ्ठल करत. त्या परेडमध्ये एक पक्षाला एका पारधाने गुल्लरनं दगड मारला. मग पक्षी तळमळ करायला लागला. मग गोविंद महाराजांनी काय केलं, त्यांची पागोटी बंडी उपरणं ठेवलं आणि त्याला पोथी मानले. आणि जसं मी त्या बाईला जीवदान दिलं तसं मी एक पक्षाला जीवदान दिलं आणि देवाची मी करुणा भाकेल. म्हणून पक्षाने काय करायचं, जमिनीपासून फटफट फटफट करत वरती जायचं फांदीपर्यंत, परत खाली पाय टेकायचे. तसं गोविंद महाराजांनी विठ्ठल म्हटलं की उडी घ्यायची, परत पाय टेकायचे, परत परत जायचं आणि त्यांच्या त्या पागोटीला आणि त्याला नमस्कार करून पाठीच्या उडी घ्यायची.
उडी घ्यायची.
म्हणून गोविंद महाराजांचा महाराष्ट्रात एकमेव उडीचं लोटांगिनी भजन आहे. आणि ते आषाढी एकादशी, रामनवमी वगैरे ह्या पर्यामध्ये होत असतात, इतर टायमाला होतं. आणि मग गोविंद महाराजांनी त्या पक्षीला जीवदान केलं. मग पांडुरंग शेतामध्ये प्रगट झाले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तू हे भजन चालू ठेव.
उडीचे भजन.
उडीचे भजन. आता उडीचे भजन चालू ठेव. मग गोविंद महाराजांनी सांगितलं की माझ्या वंशाचं रक्षण कर. आता वंश कोणता? जिथे तुझी उडी पडेल तिथे माझा तळ हात राहील, मी त्या द्याचं रक्षण करेल. तो वंश धरला. मग गोविंद महाराजांनंतर मग त्यांचे चिरंजीव तोताराम महाराजांनी त्यांची परंपरा चालू केली. तोताराम महाराज नंतर त्यांचे चिरंजीव पांडुरंग महाराज, पांडुरंग महाराज नंतर वामन महाराज, वामन महाराज नंतर माधव महाराज, माधव महाराज नंतर आता रामकृष्ण महाराज आणि आता विद्यमान म्हणून मी संस्थानाधिपती म्हणून 38 वर्षापासून गादी स्वीकारलेली आहे. आणि उत्तरदार म्हणून शशिकांत महाराज राहतील किंवा त्यांना भैयाजी महाराज म्हणतात, आठवी पिढी.
आठवी.
आणि नववी पिढी आमचे आजोबा म्हणतेच असं धरलं जातं. आप्पा महाराज, त्यांचं नाव श्रीराज महाराज आहे असं जातील. आणि गोविंद महाराजांची ही समाधी स्थळ आहे.
हा हा
गोविंद महाराजांचा मूळ जन्मगाव
समाधीकडे गेले.
समाधीस्थळ हे आहे. इथे ही 6 एकरची जमीन होती.
बरोबर.
6 एकरची जमीन होती आणि शेतकऱ्याचे मिरची लावलेली होती.
हा हा
आणि ग्रामस्थ म्हणायचे की वो एक गावखेरीत जमीन आहे, इथे आपण एका समर्थाचा अंत्यविधी इथे करू.
बरोबर.
मग अंत तो म्हणायचा माझी मिरची लावलेली आहे.
हम्म, हम्म.
मग आता मिरची लावलेली आहे, आता माझ्या मिरचीचं नुकसान होईल.
बरोबर.
मग एका शेतकऱ्याने विचारलं किती, म्हणजे 2000. म्हणजे त्या टायमाचे 2000 म्हणजे आजचे 2 लाख रुपये.
2 लाख रुपये, बरोबर.
मग म्हणजे 2000 म्हणे ठीक आहे मी देतो, पण इथेच अंत्यविधी करू आपण.
हम्म, हम्म.
अंत्यविधी केली आणि ते आता जी समाधी आहे आता गोविंद महाराजांची, ती तिथे अंत म्हणजे अग्निदाग दिलेला आहे.
हा, बरोबर. हा हा.
मग गोविंद महाराजांनी अंत्यविधीचा अग्नि डाग दिल्यानंतर आजूबाजूची मिरची जळायला पाहिजे ना, तर जळाली नाही, ती जशीच्या तशीच राहिली.
हम्म, हम्म. बरोबर.
ज्या माणसाला 2 लाख 2000चं उत्पन्न होणार होतं त्याच्या 4000चं उत्पन्न झालं.
4,000
त्यांना एक म्हणजे आपण काय म्हणतात चमत्कार झाला,
चमत्कार घडला मग महाराजांच्या आशीर्वाद
आणि त्यांनी ही 6 एकर जमीन गोविंद महाराजांना अर्पण केली.
अर्पण केले.
मग ग्रामस्थांनी ठरवलं की आपण इथे गोविंद महाराजांचं मंदिर बांधायचं.
बरोबर.
हिवाळ्याचे दिवस होते, सर्व गावकरी मंदिर आले. त्या टायमाला पिंपळगावची वस्ती 1000 लोकांचीही नसेल.
हो हो.
पण त्या बसले की आता आपल्याला मंदिर बांधायचं, कसं बांधायचं? तर एक भिकारी आला, डोळ्यात घाण, लाल पडते, फाटके कपडे, काय चालू आहे? तर त्यांनी सांगितलं की असं आम्हाला गोविंद महाराजांचं मंदिर बांधायचं आहे आणि कसं बांधायचं आम्ही ते विचार करतोय.
बरोबर. हा हा.
ठीक म्हणे, माझ्या झोळीत काही पैसे आहे म्हणे, मी देतो.
हम्म.
त्या टायमाला एक पैसा, डब्बू पैसे आपण म्हणायचो त्याला, तर ते दिले, ते एकाच रुपयाची चिल्लर झाली असेल.
हम्म. हो हो.
तो म्हणे माझं कार्य झालं, मी जातो.
बरोबर.
मंदिराच्या पायरी उतरून निघाले, तो महाराजांची जी समाधी झाली, तर गोविंद महाराज हे विठ्ठलाचे भक्त होते आणि विठ्ठलाचे भक्त असल्यामुळे ते विठ्ठलाचे अगोदर दर्शन घ्यायचं, मग आपण समाधीचं दर्शन घ्यायचं.
एक मिनिट. हा. बरोबर. बरोबर.
ह्या इथून आपण ते विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवलेली.
हा, ही पण.
आषाढी एकादशीला पंढरपूरला दुपारी 12 वाजता महादरवाजा 10 मिनिटासाठी बंद होतो.
हा.
त्यापर्यंत पांडुरंग इथे येतात.
हा.
आता पांडुरंग आले कशावरून, म्हणून मुर्डेश्वरला आता दिव्य दीपस्तंभ आहे, दीपस्तंभावर देवी दिवा घेऊन उभी आहे.
हम्म. हा. बरोबर.
तिचं तोंड ऑलरेडी आता सिंदारला आहे, सिंदार गावाकडे.
हा. हा.
पांडुरंग आले ते इकडे आपल्या पिंपळगावाकडे तोंड होतं, आजही पाहू शकतो. मंदिराच्या बाजूला फुल आहे, फुलाच्या बाजूला वड आहे, वडाच्या बाजूला तिथे उभे राहिले की 12 वाजेला उभे राहिले, पांडुरंग आले.
हा. हा.
तर पांडुरंग आल्यानंतर संकेत होतो की आपल्याला अगरबत्तीचे
हा. हा.
उदबत्तीचा वास येतो, किंवा नसेल तर टाळ मृदुंगाचा आवाज आला म्हणजे पांडुरंग आले हे संकेत आहे.
संकेत.
आणि 12ला आरती चालू झाल्यानंतर ज्यांची जशी भावना असेल तशी त्यांना मूर्ती एकदा हसताना दिसेल किंवा घंटा हलताना दिसेल.
हम्म, हम्म.
आजी तगावात आहे.
बरोबर.
जे भजन होतं ते ह्याच ठिकाणी होतं आणि इथे भजन सुरू असताना अगोदर कळशाचं दर्शन घेतलं जातं.
कळ.
टायमाला सूर्याचे किरण पडतात तर ह्या ओलामधून असं समाधीवर पडता. आजही त्या गावात चालू आहे. मी असं जाहीर करतो की येणाऱ्या आपली 231वी आषाढी एकादशीला लाखोच्या संख्येने भाविकांनी पिंपळगाव येथे येऊन गोविंद महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, मी अशी विनंती करतो आणि मीडियावाल्यांचेही आभार मानतो असे मी व्यक्त करतो.